Murbad विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी नुकताच मतदारसंघातील जवळपास दीडशे कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन केलंय. वांगणी शहराच्या विकासासाठी देखील आमदार कथोरे यांनी भरघोस निधी उपलब्ध करून दिलाय. या भूमिपूजन सोहळ्याची सांगता वांगणी येथे कार्यकर्त्यांसोबत संवाद साधत स्नेहभोजन कार्यक्रम करून करण्यात आली. त्यापूर्वी आयोजित या कार्यक्रमात वांगणी शहरातील अनेक महिलांनी आणि नागरिकांनी आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केलाय. त्यात नव्याने प्रवेश केलेल्या योजना साळुंखे यांची अंबरनाथ तालुका ग्रामीण महिला मोर्चा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सोबतच शहर कार्यकारिणीसाठी देखील नवीन पदनियुक्ती करण्यात आली आहे. वांगणी शहर उपाध्यक्षपदी दत्तात्रय कांबरी आणि अनीस खान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यासोबतच सचिवपदी विक्रम भांगरत, सुनील बनसोडे उपसचिव, मोहन कांबरी कार्याध्यक्ष, भालचंद्र निकाळजे, उल्हास शेलार यांची उपकार्याध्यक्ष, तर खजिनदार म्हणून मंगेश काळे, उपखजिनदार म्हणून पंकज कडव आणि सल्लागारपदी काका संसारे, कुमार गीद यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यासोबतच सोशल मीडिया प्रमुख म्हणून श्रेयस खानविलकर तर उपप्रमुख म्हणून तुषार क्षीरसागर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून करण्यात आलेल्या या नियुक्त्या म्हणजे वांगणी शहरात लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू असल्याचं दिसून येत आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.